राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी TV 10 चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, आद्य क्रांती गुरु वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, माई रमाईचा.
पुरोगामी संघर्ष परिषदेचे सासवडचे आंदोलन चिघळण्याची शक्यता. पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत आंदोलनस्थळी आंदोलकांशी चर्चा. तहसीलदारांच्या अधिकारातील सर्वच कामे मार्गी लावणार, उद्या लेखी पत्र देत असल्याचे आश्वासन. पुरोगामी संघर्ष परिषदेचे सासवड येथे प्रांताधिकारी व तहसीलदार कार्यालयासमोर चालू असलेले बेमुदत धरणे आंदोलन चिघळण्याची शक्यता निर्माण झाली असून भूमिलेख अधिकारी व प्रांताधिकारी यांना कल्पना देऊनही आंदोलनाच्या ठिकाणी आले नसल्यामुळे पुरोगामी संघर्ष परिषदेचे पदाधिकाऱ्यांनी टोकाची भूमिका घेतली असून जोपर्यंत प्रांताधिकारी व भूमिलेख अधिकारी लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आंदोलन माघार घेणार नाही अशी टोकाची भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्षनायक डॉक्टर सुभाष वायदंडे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी मागण्या लेखी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचे आदेश दिले आहेत. जनहिताच्या मागण्या जनहितासाठी बसलेले अधिकारी डावलत असल्यामुळे व कामात दिरंगाई करत असल्यामुळे पुरोगामी संघर्ष परिषद यांच्या कामाचा लेखाजोखा समाजापुढे मांडत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांची पंचायत झाली आहे. सदर आंदोलनात पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्याचे युवक प्रदेश अध्यक्ष मनोजदादा भिसे, पश्चिम महाराष्ट्र सल्लागार कमिटीचे अध्यक्ष प्राचार्य पंढरीनाथ आडाळगे, राज्याचे संघटक विजयभाऊ बगाडे, पुणे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष गोकुळदादा भिसे, वरिष्ठ राज्य संपर्क प्रमुख भानुदास मामा भिसे, राज्य नियोजन कमिटीचे उपाध्यक्ष निवृत्ती कुडे, वरिष्ठ राज्य उपाध्यक्ष गुलाब साळवे, जिल्हा संपर्क प्रमुख किशोर आडाळगे, दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश आडाळगे, सासवड शहराध्यक्ष दिलीप बागाव, सचिन भोंडे, अतुल गायकवाड, हरिदास कुचेकर, ज्ञानेश्वर खुडे, तानाजी पाटोळे, पुरंदर तालुका अध्यक्ष विजयमामा शेंडगे, अध्यक्ष भालेराव, योगेश खरात, सुरेखा ढवळे, ज्ञानेश्वर आडाळगे इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.